खा कोंबडीचा गु गु. तू खा, तू खा, तू खा, तू खा दोन्ही दोन्ही हाताने. तू खा की. लय लागलाय चुरचुर बोलाय, अजून झार वाळला का तुझा? हा? लात घाल, भात काढीन. तुझाच काढीन. हे? तुझ्या नाकात दोन पाय, तुझ्या बायकोचं नाव काय? गोबाड कुठलं? दादा बड्डेला ह्याच्या जाणारच नाही रे मी. दादाला गाडी आणणार, तुला काहीच आणत नसतो. आम्ही म्हणत तसं म्हणते, तुला येतं का नाही दुसरं काय? आमचं शिकलं आणि पानगाव इकलं.
आमचं काय बदलं आणि तुमचं काय
हं? माकाड कुठलं? सगळी लाळ गळायला लागली तोंडात ना.
लागली
हा. हे. गप्प जा तिकडे आमच्या भाऊची, जा इकडे भूत असत्याला. जा भूत असत्याला तिकडं. जा भूत असत्याला तिकडं. हे? हे? हे. खेकाड कुठलं? काय खातंय काय की तसलं? काय खातंय माहिती का ते? कोंबडीचा गो खातोय.
कोंबडीचा गो खातोय तुम्ही.
दर्शन.
यश.
दर्शन खातो.
यश खातो.
त्याला का म्हणतो माकडा?
योगेश खातो.
दर्शा खातो.
<laughs> ए दादा, दर्शन, दर्शन.
दर्या.
ए, बाद झाली की भांडणं दोघांची.
ताटेवाडी खातो.
दर्शन फारशिया. दर्शन पुसायच्या फरशिया.
ही ताटेवाडी खातो वाडी.
दर्शन पुसायच्या फरशिया.
दशा यश पड्या.
यश, त्याला काय म्हणतो माकडा? हा? हा?
काय? काय म्हणला तू?
ये दर्शनची आणि योगेश भाऊची चालली ती भांडणं.
म्हणतोय मला म्हणतोय बड्डेला गाडी का? मी म्हणलं मी येणार नाही, तर मला म्हणतोय नासक्या, मला गाडी घेऊन या म्हणतोय रिमोट.
अरे अरे, शिव्या.
हा.
होय, शिव्या, शिव्या.
आता आणणारच नाही का तिकडं? तुला गाडी आणणार.
होय, शिव्या.
हो.
दर्शन शिव्या असं.
तू चमटा घेऊ घेऊ सांगतोय गाडी आण म्हणणार. दादा तुला दोन गाडी आणणार रिमोटच्या, ह्याला एक बी नाही.
अरे. काय, काय? थांब. काय? वन्स मोर, हा. तसं नाही शिव्या द्यायच्या. लय लय मार भेटत असतो, लय.
लय शिव्याचा येडा आहे बघा.
लय.
घरी लय आम्हाला शिव्या देतो. उलट बोलतो.
हा.
अरे माकडा, तिकडे मागो आम्हाला जे बोललो.
काय?
तुझ्या नाकातून पाय पाय.
तुझ्या नाकातून पाय.
तुझ्या बायकोचं नाव काय?
तुझ्या बायकोचं नाव काय? हा?
ठकूबाई.
ठकूबाई येशा.
येशा, दादाला का नाव घेतोय दादाचं?
काय करताय?
तुझ्या नाकातून पाय आहे.
भांडणं बघतोय का दोघांची? योगेश, योगेश म्हणजे?
योगेश भारतीया.
हा?
तुझे दोन
म्हणजे तुला दिलं, गाडी आणली तरच मला नीट बोलणार काय, नाहीतर आडवाच बोलणार काय?
नाही, नाही, नाही.
तुला मी येतच नाही, बड्डेलाच येणार नाही. त्याला का आणता?
त्याला का हाणतो यशला?
का आणतो मी त्याला? का आणतो? ते काय करतोय तुला?
तू
दर्शन तू पण बिघडलाय का? कशामुळे तू?
दारू प्याला ती.
जरा नका भरून तेवढा.
मुस्काड थंड कुठलं तूच आहे गिनेन गिनेन बिना आखरीचा कांदा. तूच आहे, तूच आहे. ही जे गोबडी.
दर्शन तुझी पैशाशी.
डोकार कुठलं गबस.
अरे अरे अरे.
गबस काय गबस गबस काय गबस करतो तू?
हा व ती तुमची हे करते व नकल नकल करतोय हा.
मी म्हणेल तसं म्हणतो या.
दम देतोय का? नकल नाही करत.
नीट बसून तुला येतं का? हात तू चडीतच मुत तू चडी हातुरणातच हे मुत हातुरणात हे हे, हे, मुत हातुरणात हे.
अरे, आणि इथं योगेश भाऊच्या दर्शनच्या भांडणामध्ये दर्शन शेवटी रडलेला आहे.
दर्शन पडला खाली.
हो.
मला नाही, माझ्यामुळे नाही रडला ती. त्यांनी दिलं ढकलून त्याला, डोक्याला पडला डोक्यावर टकोऱ्यावर.
यशने ढकलून दिलंय. दादा, झाला का मनासारखं तुझ्या?
ती मला बाजारात इकन की असलं दर्शन आहे. मला शब्द तर पडून देत दर्शन ऐकत नाही मला.
ते बोलतोय आणि पुन्हा म्हणतोय नकल करतोय मी नकल.
पण अर्जुन मॅडम म्हणते काय टोन काय एवढा मोठा झाला निवडल्या पोरासंग भांडणं करतोय. कमेंट मॅडम कुठल्या आहेत की आपल्याला करते ते मेसेज त्या.
नाव सांगा की, नाव सांगा की.
दर्शन आमचं सरबत होते बघा. दर्शन दावा बघा की फुलपत्रानेच पितोय.
बघू.
हो का?
काय दर्शन?
हे बघा, दर्शन पितोय फुलपात्राने, बारक्या बाळावणी पितोय मांडीवर बसून हो का.
रडवलाय त्याला राहून.
दर्शन न रडवलंय, यश न रडवलाय बघ. ए दर्शन, बोलावर सरबत प्यारा दरू. ए धर्मा.
धर्म धर्मात केला गेला.
दर्शन बाळा.
पी की पटापटा.
त्याला चॉकोबार आणलं नाही म्हणून बी रुसलाय. त्याला मावा कुल्फी आणली होती.
ह्याला नव्हतं सांगितलं चकोबार. इकडे लय पट.
दादू.
चोकोबार.
चांगला झालाय गोडी.
झालाय.
सरबत प्यायला.
प्या प्या प्या.
नुसतं पाणी पिऊन पिऊन स्पॉट फुटायचा उखत आलाय.
काय बघ कसं चाललंय त्याच्यात.
काय म्हटलीस तू?
जेवाय मागते का म्हटलं, पाणी मागते.
होय का? द्या बाटली ती पाण्याची.
तसलं नाही, जा 5 रुपये जरा.
आहे का पैसे तरी का देऊ?
द्या उष्ण.
माझ्याकडे आहे तर.
दे रे.
जात नाही मग सपाक पाणी आहे.
मिटली का भांडणं दोघांची?
मिटली काय? दर्शन हुशार आहे का आमच्या लय.
होय, त्याला काय नेणार आहे गिफ्ट तुम्ही?
त्याला रिमोटची गाडी. काय म्हणते, काय म्हणते?
होय, काय पाहिजे?
रिमोटची गाडी आणणार. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फ्रेंडशिप झाली गडी दोघांची. चला.
धन्यवाद म्हणा की.
बांधायचं तुला.
काय काय?
मला काय आणतोय बड्डेला?
केक घेऊन येतो म्हणा बड्डेला.
माझा किती तारखेला माहित आहे का? 5 जून.
5 जून नाही, फेब्रुवारी मध्ये.
5 गण्या.
5 जूनला आहे. हा. दादा दर्शो, तू योगेश भांडणं करतो का? हा, इकडं बघून, इकडं बघून सांग बरं.
ते उगा उगा म्हणत होता हो आपलं.
हा.
चेष्टा चेष्टा. मी बोलत तसं बोलत होता, दुसरं काय नव्हतं.
हा.
लय हुशार आहे पोरग. शाळेत त्याला प्लस मार्क पडले ते.
A1.
A1 plus.
हा. बघू बघू कसला मुलगा आहे ती.
बर बर, thank you दर्शन. असू दे, असू दे, असू दे. झोप.